राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, मुंबई, चेन्नई व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक चार जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी ते आज सहा हजार चारशे दहा क्विंटल कांद्याची आवक आली होती. पुणे गुलटेकडी ते उन्हाळी कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार तीनशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर पुणे गुलटेकडी ते कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये भावामध्ये आज शंभर रुपयांची सुधारणा क्विंटल मागे बाजारभावामध्ये आहे. तर मुंबई येथे आज चौसष्ट कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा एक हजार सातशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी पाचशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर चेन्नई येथे पन्नास कांदा गाड्यांची आवक झाली होती. महाराष्ट्रातील मिडियम कांदे दोन हजार शंभर ते सॉरी दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील मिडियम कांदा आज चेन्नई येथे विकला आहे. तर जास्तीत जास्त दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला आज चेन्नई येथे बाजारभाव निघालेले आहेत. तर बेंगलोर येथे टोटल बत्तीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर कांदा गोण्यांची आवक आज झाली होती. महाराष्ट्रातील मिडियम कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला आज बेंगलोर येथे बाजारभाव निघालेला आहे. तर ॲव्हरेज क्वालिटीचे कांदे एक हजार दोनशे रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.